डॉक्टर यशवंत चावरे जिल्हा न्यायाधीश यांचे मनोगत. डॉक्टर बाबासाहेबांनी चवदार तळे सार्वजनिक आहे यासंबंधी पुरावा गोळा करण्यासाठी तळ्याची पाहणी करण्यासाठी कमिशन नेमण्याचा अर्ज दिला. त्याप्रमाणे डी व्ही देशपांडे वकिलांची कमिशनर म्हणून नेमणूक झाली. त्यांनी तळ्याची पाहणी करून त्यांचा अहवाल सादर केला. या अहवालाप्रमाणे चवदार तळ्याच्या शहाबहिरी घाटावरील दगडावर म्युनिसिपालिटी महाड अठराशे पंचवीस असे कोरलेले आहे. काही दगडावरील कोरलेला मजकूर नव्याने खोडला आहे. डिंगणकराचे घरासमोरील घाटावरील दगडावर म्युनिसिपालिटी महाड सन अठराशे नव्याण्णव असे कोरलेले आहे. यावरून हे तळे म्युनिसिपालिटी महाडच्या मालकीचे आहे असा पुरावा तयार झाला. याशिवाय महाड पाणी पुरवठा पत्रक कसबे महाड व महाडमधील तळे किती याची यादी असणारे कागदपत्र दाखल केले. कागदोपत्री पुरावा दाखल केला. पाल्यशास्त्री यांचे शपथपत्र दाखल केले व त्यात पाणी नेहमी शुद्ध असते असे सांगणारे श्लोक नमूद केले. वादीचे म्हणणे कसे खोटे आहे हे या शपथपत्राद्वारे सिद्ध केले. दोन. तात्पुरत्या मनाई अर्ज निशाणी पाच वर डॉक्टर बाबासाहेब बी आर आंबेडकरांचा युक्तिवाद. तात्पुरती मनाई मिळविण्यासाठी वादींनी जो अर्ज दाखल केला होता त्यावर प्रतिवादीच्या बाजूचा युक्तिवाद डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिनांक तेवीस फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठावीस रोजी केला आणि चवदार तळे सरकारी म्युनिसिपालिटीच्या मालकीचे आहे असे सबळ कागदोपत्री पुराव्यावरून सिद्ध होते. म्हणून पूर्वी चौदा डिसेंबर एकोणीसशे सत्तावीस रोजी दिलेला अंतरिम मनाई आदेश रद्द होणे योग्य आहे असे न्यायालयास पटवून सांगितले. युक्तिवाद ऐकून न्यायाधीश माजी व्ही वैद्य यांनी पूर्वी दिलेला अंतरिम मनाई आदेश रद्द ठरविला व मनाई अर्ज फेटाळून लावला. वादीचा अर्ज नामंजूर केलेल्या आदेशात असा अभिप्राय नोंदविला की अत्यंत क्रूर गैरवाजवी सामाजिक अन्यायामुळे जो समाज त्रस्त झालेला आहे त्या समाजावर मी पूर्वी मंजूर केलेल्या मनाईमुळे जरी ती मनाई तात्पुरत्या स्वरूपातील होती तरी त्यामुळे प्रतिवादीची गैरसोय झाली व त्यांना यातना झाल्या त्याबद्दल खेद व्यक्त केल्याशिवाय या आदेशाचा मी समारोप करू शकत नाही.
मी मंजूर केलेला मनाई आदेश रद्द करतो. हा आदेश भाग तीन मध्ये देण्यात आला आहे. न्यायालयाचा हा आदेश म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चालविलेल्या मानवाधिकार लढ्याचा विजय समजण्यात आला. म्हणून पाडव्याच्या मुहूर्तावर पुन्हा सत्याग्रह करण्याचा ठराव संमत करण्यात आला व तशी घोषणा झाली. मनाई आदेश रद्द करण्याचा आदेश न्यायाधीश जी व्ही वैद्य यांनी पारित केल्यानंतर अस्पृश्यांनी चवदार तळ्यावर जाऊन पाणी घेण्याचा हक्क पुन्हा बजावला. उर्वरित इतिहास पुढील भागात. इतिहास आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब नक्की करा. Thank you. धन्यवाद.